आणि आता बातमी आहे बँक घोटाळा संदर्भात. बँक घोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी व्हावी असं म्हणत न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी मागणी करण्यात आलेली आहे. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी तसं ईडीला पत्रही लिहिलंय. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या फसवणुकीची चौकशी ईडी मार्फत केली जावी यासाठी भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी पुढाकार घेतलाय. ईडीला तसं पत्र त्यांनी लिहिलंय, तशी विनंती केली आणि या बँक घोटाळ्यात अनेक सामान्य माणसांच्या कष्टाचे पैसे अडकले, त्यामुळे या गैरव्यवहारांची ईडी चौकशी होऊन खातेदारांना त्यांचे पैसे लवकर मिळावे यासाठी सोमय्या यांनी ईडीला पत्र लिहिलंय. तर यासोबत आपल्याशी बोलण्यासाठी, या संदर्भात बोलण्यासाठी भाजपा नेते किरीट सोमय्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सोमय्याजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
तुम्ही ईडीला पत्र लिहिलंय, तशी विनंती केली आहे, बँक घोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी व्हावी तसं त्यांना तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
या घोटाळ्यात मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपये, शेकडो कोटी रुपयेचा घोटाळा आहे. म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग, तसेच आयकर विभाग, तसेच ईडी या सगळ्या संस्था या घोटाळ्याची चौकशी करणार. रिझर्व्ह बँकेचं पण जे विशेष विभाग आहे तेही यात लक्ष घालणार.
जी
प्रयत्न असा आहे, गुंतवणूकदारांचा पैसा जिथे जिथे गेला आहे तिथून तो पैसा, त्यातनं घेतलेली संपत्ती जप्त करून गुंतवणूकदारांना दिलासा मिळावा हे आमचं लक्ष आहे.
जी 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 सोमय्याजी, थोड्याच काहीच दिवसांपूर्वी खरं तर संजय राऊत यांनी वक्तव्य केलं होतं, आरोप केला होता, तो गंभीर होता. तो म्हणजे या घोटाळ्यात बँकेच्या लुटीमागे भाजपा लोक असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं आणि यावर आपली प्रतिक्रिया?
आपल्याला माहित आहे की संजय राऊतची सवय आहे रोज काहीतरी स्टंट स्टेटमेंट करायचं.
जी
त्यांच्यासाठी हे मीडिया इव्हेंट आहे, आमच्यासाठी जनतेची कमिटमेंट आहे.
जी जी
त्या दिवशी पण मी सांगितलं होतं, ईडी येणारच. एवढा मोठा घोटाळा आहे की ईडी पण ऑटोमॅटिक येते, ऑटोमॅटिक रिझर्व्ह बँक आणि आयकर विभाग पण करतेच चौकशी, त्यात कोणी काही सांगण्याची गरजच नसते.
जी
पण आता संजय राऊतचा स्टंट करायचं असते. सगळ्या संस्था राम कदमनी अनेक वेळा स्पष्ट केलं की काही मध्ये असं काही हात नाही आहे.
जी
संजय राऊतने एकदा स्टेटमेंट केल्यानंतर कधी त्यांनी कुठलेही कागद दिलेलं पाहिलं आहेत का आपण?
जी जी
म्हणून संजय राऊतच्या बाजून तो त्या विषयात जाऊ नये.
जी
गुंतवणूकदारांचा पैसा परत मिळवण्यासाठी सगळ्या तपास यंत्रणेतून तपास आणि गुंतवणूकदारांना पैसा जेवढा लवकर परत मिळेल तो प्रयत्न.
जी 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 धन्यवाद सोमय्याजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.